यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
होय, मी हमाल आहे, कारण माझ्या डोक्यावर माझ्या मतदारांनी मतदानरूपी बोजा दिला आहे. तो बोजा मी कधीच खाली उतरवू शकणार नाही, अशा शब्दात खासदार विनायक राऊत यांनी विरोधकांना चपराक लगावली आहे. हजारो लोकांचे जीव वाचवण्यासाठी आपणच मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मुंबई गोवा हायवेची मागणी केली असल्याने त्यांनी यावेळी सांगितले. महायुतीची जाहीर सभा पडेल कॅन्टीन येथे नुकतीच पार पडली. या जाहीर सभेत खासदार विनायक राऊत बोलत होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे या तिघांच्या त्रिवेणी संगमातून सापडलेली ही आदर्श विकासाची वहिवाट, की जी वहिवाट या कोकण भूमीमध्ये बॅरिस्टर नाथ पै यांनी सुरू केली, त्यानंतर प्राध्यापक मधु दंडवतेंनी आपल्या कर्तृत्वाने ती सजवली. मध्यंतरी ब्रिगेडियर सुधीर सावंत आले, माननीय सुरेश प्रभू आले, ही सगळीच उत्तुंग असे व्यक्तिमत्व. आता मधलं एक 5 वर्षाचा तुडतुड्यांचं राज्य सोडून द्या, पण मी बॅरिस्टर नाथ पै यांची त्यांच्या कर्तृत्वाची स्पर्धा नाही करू शकत. नाही बॅरिस्टर नाथ पै, नाही प्राध्यापक मधु दंडवते किंवा सुरेश प्रभू, या सर्व विद्वान मंडळींनी कोकणामध्ये सुरू केलेली समाजसेवेची आदर्श वहिवाट, त्यांच्याशी मी जरी स्पर्धा करू शकलो नाही तर एक मात्र मी प्रयत्न केलेला आहे. या पूर्वजांनी सुरू केलेली आदर्श वहिवाट ही कुठेतरी विस्कटली गेली होती. मागच्या 5 वर्षामध्ये ती विस्कटलेली वहिवाट पुन्हा एकदा चांगली करणं आणि तो विकासाचा राजमार्ग सुरू करणं याच्यासाठी जे प्रयत्न केले त्यामध्ये यशस्वी होण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किती कामं केलेली असतील, किती नाही केली असतील, पण एक अभिमानाने सांगेन, ज्याचा उल्लेख आता माननीय प्रमोद जठार साहेबांनी केला, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग, दादासाहेब मुख्यमंत्री झाले, बाकीच्या खात्याचे मंत्री होते, हजारो लोकांचे बळी त्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने घेतला. त्यावेळेला पण पंतप्रधान होते ना, त्यावेळेला पण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते ना, मग का नाही अक्कलदार आली? जी मेहरबानी आम्हाला केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी केली, एकच विनंती केली, गडकरी साहेब बाकी काही नको, फक्त आमच्या हजारो लोकांचे जीव वाचवा. अख्ख्या भारताच्या इतिहासामध्ये मृत्यूचा सापळा म्हणून ज्या महामार्गाचा उल्लेख केला जात होता तो माझा मुंबई महामार्ग, त्याच्यातून हा शब्द तुम्ही दूर करा. अवघे 4000 कोटी द्या, जास्त नको. गडकरी साहेब म्हणाले नाही मिळणार. मग म्हटलं 2000 कोटी तरी. मग गडकरी साहेब असे म्हणाले, अरे विनय, तू 2000 4000 कोटी काय मागतोस? आपण स्पर्धा करूया. मुंबई ते पुणे हा जो एक्सप्रेस मार्ग झालेला आहे ना, त्याच्याशी आपण स्पर्धा करूया आणि तुझा कोकणचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग त्याहूनही सुंदर कसा बनवता येईल अशा पद्धतीने प्रयत्न करू. 10,000 कोटी देऊन टाकू. सिंधुदुर्ग नगरीपासून कुडाळपर्यंत जो रस्ता आहे त्या रस्त्याचा फोटो मी माझ्या पत्रकामध्ये छापलाय. काल मला एक पत्रकाराने प्रश्न केला, म्हणे तुमच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार का? त्यामुळे तुम्ही दाखवलेला फोटो म्हणे इथला नाही, तो आयर्लंडचा आहे. अरे मी काय आयर्लंड आहे, कुठे सिंगापूर आहे, कुठे लंडन आहे, कुठे अमेरिका, मी बघितलीच नाही आणि बघायची मला गरजच नाही. तो माझा हायवे माझ्या सिंधुदुर्गातलाच आहे आणि म्हणून काय टाकायचं तिकडे केसेस टाका, अक्कल तरी असली पाहिजे. आता काल मला एक मोठी उपाधी दिली, प्रमोदराव, आजपर्यंत तुम्ही माझा उल्लेख खूप चांगला केला. लक्ष्मणराव असतील, कोले साहेब असतील, आमचे वडले साहेब असतील, महादेवराव असतील, किती मी विनम्र आहे, किती विनयता माझ्या अंगी आहे. काही जण म्हणतात विनायकराव भजनी बुवा आहे, काही जण म्हणतात तो प्रवचन करतो, काही जण म्हणतो तो ज्ञानेश्वरीचा अभ्यास केलेला आहे, संत तुकोबा महाराजांचा अभंग गातो आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आजपर्यंत चिंगाटोळी काही जणांनी करायचा प्रयत्न केला. पण काल एका महाशयाने याच ठिकाणाहून मला माझा जो उल्लेख केला ना, तो आजपर्यंत लोकशाहीमध्ये कोणी नाही केला. ह्या विनायकराव काय, मी बघा कसा राजबिंडा, हे कुठे म्हटले साहेबांनी सांगितलं ना राजबिंडा, मी बघा कसा राजबिंडा, आणि हा विनायकराव हमाल आहे म्हणे, हमाल.
ज्याने माझा हमाल म्हणून उल्लेख केला, भगवंता त्याला सद्बुद्धी दे आणि भविष्यामध्ये ही हमाली माझी, होय मी हमाल आहे, पण मी हमाली करत असताना माझ्या डोक्यावर जो बोजा आहे तो या माझ्या मतदारातल्या मतदारांनी जो मतदान रूपी मला आशीर्वाद दिलेला आहे, त्या आशीर्वाद रूपी बोजा मी नाही कधी खाली ठेवू शकत. माझ्या सहकाऱ्यांनी ज्या माझ्यावर उपकार केलेले आहेत त्या उपकाराचा बोजा हमाल म्हणून मी वाहत असताना त्यांच्या त्या उपकारातून मी कधी उतराई होऊ शकत नाही. आणि ज्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारख्या एका दैवी पुरुषाने, होय त्या दादरच्या फुटपाथवर बसून कपबशा विकणाऱ्या, रात्र शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेतलेल्या, MA झालो मुंबई विद्यापीठातून आणि फुटपाथवर बसून रात्र शाळेमध्ये शिकत असताना सुद्धा माननीय बाळासाहेबांसारख्या एका दैवी पुरुषाने मला जवळ घेतलं, आपल्या हाताने मला बिस्किट खाऊ घातली, त्यांच्याकडे मी डिक्टेशन घ्यायला जायचो मार्मिकच्या अग्रलेखाचं. त्या माझ्या हिंदू हृदय सम्राटांनी जे माझ्यावर उपकार केलेले आहेत त्या उपकाराचं बोजा या हमालाच्या डोक्यावर आहे हो. कदाचित ते तुम्हाला दिसलं नाही, त्या भाग्यवंताला दिसलं. भगवंता शिवसेना शिवसेना नामाने ह्या कुटुंबाचा राजकीय अस्त व्हायचा असेल तर तो लवकर अस्त होऊ दे, कारण ही विकृती आपल्याला नको आहे. कारण ही भूमी संस्कृतीची आहे, ही भूमी साधू संतांची आहे, ही भूमी आपल्यासारख्या संस्कृतीत संवर्धन करणाऱ्या लोकांची आहे. आणि म्हणून हमाल म्हणा, दलाल म्हणा, उठता बसता शिव्या घाला, कसल्या कसल्या शिव्या. आयुष्यात माझ्या आईवडिलांनी पण शिव्या घातला नसेल तेवढा माझा समोरचा उमेदवार घालतो, घाल बाबा. शेवट काय झालं, शेवटची इच्छा असते, असते इच्छा, ती इच्छा पूर्ण हो, मला गरज नाही. पण आनंदवाडी प्रकल्पाच्या नावाने आमचा उद्धार करताय. माझ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, होय जा उद्या आणि बघा, आनंदवाडी प्रकल्प केवळ घोषणेकरता नारायणराव राणे साहेबांनी केला, पण त्याची पूर्तता कोणी केली? 2008 सालापासूनचा प्रकल्प केवळ आणि केवळ खासदार म्हणून मी आणि या विभागाचा माजी लोकप्रतिनिधी म्हणून प्रमोद जटार, मी ते पण यायचे दिल्लीला, जाय भेटायचो दिल्लीला, भेटायचो मुंबईला, गेलो आम्ही बेंगलोरला. या आनंदवाडी प्रकल्पाच्या पूर्ततेसाठी 162 वेळा ह्या तुमच्या खासदाराने आणि प्रमोद जठारांनी जे अनेक मंत्र्यांच्या भेटी घेतल्या, केंद्रातल्या राज्यातल्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, बेंगलोरला गेलो, तिथल्या एजन्सीला आणलं आणि तो त्या प्रकल्पाचं भूमिपूजन या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या अर्थी केलं त्या अर्थी महाशया तुला कळलं पाहिजे, वडील तुझे मुख्यमंत्री होते, त्यांनी कधी असं अनऑथराईज काम केलंय का? वडिलांचं तरी कधी कधी मार्गदर्शन घ्या. मीच तो मोठा, मीच तो मोठा म्हणणारा संकासूर. अरे वडील मुख्यमंत्री होते, त्यांचंच कधी कधी मार्गदर्शन घेऊन कामाचा विचार करा. आज त्या आनंदवाडी प्रकल्पाची बोरिंग चालू झालेली आहे, सॉइल टेस्टिंग चालू झालेलं आहे, येत्या आठवड्यामध्ये आचारसंहिता म्हणून थांबलेलं आहे. पण त्या सर्व ग्रामस्थांना प्रकल्प कसा होणार, होलोस्कोपिक त्याचा जो नकाशा आहे तो आमच्या या मोबाईलवर आहे, मी पत्रकारांना दिलेला आहे तो. आणि आनंदवाडी प्रकल्प केवळ आणि केवळ देवगडसाठी नव्हे तर आपल्या संपूर्ण कोकण भूमीतला एक आदर्श असा तो प्रकल्प होणार आहे. आणि आम्हाला आनंद आहे की 83 कोटीचा हा प्रकल्प केवळ 83 कोटीवरून नव्हे तर त्या प्रकल्पापासून त्या थेट मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गापर्यंतचा संपूर्ण रस्ता, होणारी वाहतूक ह्याचा सुद्धा भविष्यामध्ये एक चांगला दर्जेदार विकास करायचा आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम करत असताना पूर्वीच्या दादांच्या कारकिर्दीमध्ये सी वर्ल्डची जमीन 100 रुपये गुंठे, विमानतळाची जमीन 100 रुपये गुंठा, आम्ही ती उडवून लावलं, नाही लोकांना लुबाडायला देणार. पण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं संपादन करत असताना एकरी 1 कोटी 60 लाख रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 4.75 कोटी रुपये एकर हे केवळ आणि केवळ नरेंद्र मोदी साहेबांच्याच कारकिर्दीमध्ये झालं, यापूर्वीच्या कोणत्या राजवटीमध्ये नाही. एक नवीन पैशाची दलाली नाही, एक नवीन पैशाचं कमिशन नाही, हेराफेरी नाही, चमचेगिरी नाही, रावसाहेब नाही. दिल्लीचा पैसा एसडीओ कडे आणि एसडीओचा पैसा शेतकऱ्यांच्या खात्याकडे. आणि होय, या देशाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीनजी गडकरींनी आम्हाला शब्द दिलेला आहे, 80% काम ज्या वेळेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं पूर्ण होईल, नव्हे या डिसेंबर पर्यंत करणार पूर्ण, त्यानंतर हा जो कोस्टल रोड आहे याच्यासाठी सुद्धा 10,000 कोटीची तरतूद केंद्र सरकारच्या माध्यमातून होणार आणि कोस्टल रोडच्या कामाला सुरुवात करणार. इको सेन्सिटिव्ह लावला आणि दोडामार्ग ह्यांचे सगळ्यांचे मायनिंग तिथे मात्र इको सेन्सिटिव्ह नाही. आणि मग हा इको सेन्सिटिव्ह मधून लोकांना रिलॅक्सेशन देणं, मोरेटोरियम रद्द करणं, वनसंज्ञा रद्द करणं, याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक दिवसागणिक जे काम केलेले आहे ती या ठिकाणी आहे. आज इथे आमच्या फणसगावमध्ये मोठं रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र की जिथे डायलिसिसची सुविधा असणार, या देवगडमध्ये 50 कॉटचं एक चांगलं अत्याधुनिक रुग्णालय मंजूर झालेलं आहे. डायलिसिस पासूनच्या सगळ्या सोयी सुविधा असणार तिथे. आंबा काजू उत्पादकांचा प्रश्न आहे, पण मागच्या 2 वर्षापूर्वी आंबा उत्पादकांची झालेलं अवकाळी पावसाने झालेलं नुकसान सांगा बाबांनो, या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आंबा बागायतदारांना 57 कोटी केवळ सिंधुदुर्गाला दिले आणि 69 कोटी रत्नागिरी करता दिले. आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या संकल्पनेतील फार काही नाही गरिबांना, पण स्वातंत्र्यानंतर फुला फुलाची पाकळी या देशातल्या कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. वर्षाला 6,000 रुपये त्याच्यातला पहिला हप्ता जमा झाला. आणि ह्या माझ्या मतदारसंघातले नव्हे, ह्या माझ्या सिंधुदुर्गातले जवळजवळ 65,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणती मागणी न करता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा पहिला 2,000चा हप्ता मिळाला. आणि आज काजू उत्पादकांचा प्रश्न आहे, मला त्याची चांगली कल्पना आहे. गेल्या वर्षी काजूचा भाव, या वर्षीचा काजूचा भाव कमी झालेला आहे. दुर्दैवाने आयात कर कमी केला 5% 2.5%. सरकारचं असं म्हणणं होतं कदाचित आयात कर कमी केल्यानंतर काजू अधिक मोठ्या प्रमाणात येतील, पण झालं उलट. तिथला परदेशातला काजू आला आणि देवगड पासून ते दोडामार्ग पर्यंतच्या काजू उत्पादकांना नुकसान सहन करावं लागलंय. माननीय प्रमोद जठार साहेबांचा अभ्यास यावरचा खूप दांडगा आहे. आपले पालकमंत्री दीपकभाई केसरकर हे त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि आम्ही आता शिफारस करणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या वतीने केंद्र सरकारकडे, भले प्रदेशातला काजू आयात कर तुम्ही कमी केला पण त्याचा फटका आमच्या काजू उत्पादकांना बसता कामा नये, आणि तो बसत असेल तर काजू उत्पादकांना हमी भाव द्या आणि आंबा काजू बोर्डाला किमान 1000 कोटीची तरतूद करा, ही मागणी आम्ही केलेली आहे. पूर्वी असं होतं 10 वर्षांनी जनगणना करत असताना अख्ख्या देशातला एकमेव जिल्हा की त्याची लोकसंख्या कमी, पण 10 वर्षानंतर पुन्हा चमत्कार झाला. 1,35,000 मतदार वाढले. त्याच्यामध्ये किमान 55,000 आमचे तरुण तरुणी आहेत, सुशिक्षित, रोजगार, बेरोजगार. त्यामुळे आमच्या डोक्यावर आता एक फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. हे जे स्थिरावणारे नवतरुण, त्यांच्या हाताला रोजगार आम्हाला द्यावा लागणार, त्यांना स्वयंरोजगार द्यावा लागणार, त्यांच्या उपजीविकेचं साधन या ठिकाणी निर्माण करून आम्हाला द्यावं लागणार आणि ते देण्यासाठी वचनबद्ध आम्ही नक्कीच असणार. विश्वास जो ठेवलेला आहे आजपर्यंत तो विश्वास कायम ठेवा.
या जाहीर सभेनंतर खासदार विनायक राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नंदकुमार घाटे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळी अरुण दुधवडकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख विलास साळसकर, भाजपा नेते अतुल रावराणे, शिवसेना तालुका प्रमुख मिलिंद साटम, प्रसाद करंदीकर, भाजपा तालुका अध्यक्ष संतोष किंजवडेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ.कॉमवर.